श्री स्वामी समर्थ. नमस्कार मैत्रिणींनो, आजचा दिवस तुम्हा सर्वांना सुखाचा, समाधानाचा, आनंदाचा जावो ही श्रीचरणी प्रार्थना. हे अंजनीच्या सुता तुला रामाचं वरदान, एकमुखाने बोला बोला जय जय हनुमान, एकमुखान बोला बोला जय जय हनुमान. नमस्कार मंडळी, मी सुमन. यंदा 2025मध्ये 12 एप्रिलला आलेला आहे हनुमान जन्मोत्सवाचा वार शनिवार, पवनपुत्र हनुमानाचा जन्मदिवस. ह्या निमित्ताने ह्या व्हिडिओमध्ये प्रभू रामाचा निस्सीम भक्त असलेला हनुमान भगवान हनुमंताची सविस्तर माहिती जाणून घेऊया. तर सर्वांनी न विसरता हा व्हिडिओ संपूर्ण पहा व कमेंटमध्ये लिहा जय हनुमान. चला तर व्हिडिओला सुरुवात करते. तर यंदा शनिवारी पहाटे 3 वाजून 21 मिनिटांनी चैत्र पौर्णिमेचा प्रारंभ होईल. 6 वाजून 26 मिनिटांनी उत्तरात्री ती संपेल. शक्ती आणि युक्तीचा सविस्तर संगम असलेला हनुमंत चैत्र शुद्ध पौर्णिमेला अंजनी मातेच्या पोटी नाशिक येथील अंजनेर पर्वतावर जन्म झाल्याची धार्मिक आख्यायिका अतिशय प्रसिद्ध आहे. वानराचे मुख्य दल महाराज केसरी हनुमानांचे वडील होते. हनुमानाला अंजनी पुत्र, केसरीनंदन, रामभक्त, अंजनेय, रामभक्त महावीर, पवनपुत्र, पवनसुत असे अनेक नावाने ओळखले जाते. हनुमानाचे शस्त्र हे गदा आहे. हनुमानाला महादेव शिवशंकराचा अवतार सुद्धा मानले जाते. त्यामुळे हनुमंताला रुद्र असे सुद्धा म्हणतात. यंदाचा जन्मोत्सव हा खास आहे, कारण हनुमंताचा वार शनिवार व पौर्णिमा सुद्धा आलेली आहे. आता या दिवशी कोणती गोष्ट आवर्जून करायची हे बघूया. पूजेची पद्धत. हनुमान जन्मोत्सवाच्या दिवशी सकाळी स्नान करून ध्यान केल्यानंतर पूजेची तयारी करून संकल्प करावा. मूर्ती किंवा फोटो असेल तर मूर्तीला स्नान घालावं. त्यानंतर धूप आणि दिवे लावून पूजा करावी. त्यानंतर तुपाचा दिवा लावावा. हनुमंताला अनामिका बोटाने टिळा लावावा, शेंदूर अर्पित करावा, सुगंध चंदन इत्यादी लावावे आणि नंतर त्यांना हार फुलं अर्पण करावी. जर तुम्हाला मूर्तीला अभिषेक करायचा असेल तर पंचमृताने अभिषेक घालावा आणि नंतरच पूजा करावी. पंचोपचार पद्धतीने पूजा केल्यावर त्यांना नैवेद्य दाखवावा. नैवेद्यात मीठ, मिरची व तेल वापरलं जात नाही. त्यामुळे आपण प्रसादात गूळ आणि हरभरा घ्यावा. याशिवाय केसर, बुंदीचे लाडू, सुरमा, मालपुवा ह्या गोष्टी तुम्ही मारुतीला नैवेद्य म्हणून दाखवू शकता. शेवटी हनुमंतांना प्रार्थना करा.
व त्यांची आरती करावी. आरती केल्यावर त्यांना नैवेद्य दाखवून तो प्रसाद म्हणून सर्वांना वाटायचा आहे. महाराष्ट्रात चैत्र पौर्णिमेला हनुमान जयंती मोठ्या उत्साहात साजरी केली जाते. ह्या दिवशी हनुमानाच्या देवळात पहाटे सकाळी कीर्तनाला सुरुवात होते. ह्या दिवशी सूर्योदयाच्या वेळी हनुमानाचा जन्म होतो आणि कीर्तन केले जाते. कीर्तन संपल्यावर सर्वांना प्रसाद वाटला जातो. महाराष्ट्रात शनिवार व मंगळवार हे दोन वार मारुतीचे मानले जातात. हनुमानाला रुईची 11 पानांची माळ, तेल, शेंदूर ही अतिशय प्रिय आहेत. रुईची 11 पाने का तर हनुमानाला 11वा रुद्र मानतात. आपल्या मनात जर एखादी इच्छा असेल किंवा आर्थिक संकटे असतील तर आपल्याला कोणत्याही कामात यश येत नसेल, कोणतंही संकट असो तर तुम्ही हनुमान मंदिरात जाऊन मंगळवारी किंवा शनिवारी हा उपाय करू शकता. किंवा उद्या हनुमान जन्म आहे ह्या दिवशी तुम्ही हा उपाय करू शकता. शेंदूर किंवा कुंकू याने आपल्याला श्रीराम श्रीराम लिहायचे आहे, पानावर लिहायचे आहे. त्यानंतर आपण लाल धाग्यामध्ये ही पाने घालून आपल्याला ही माळ हनुमंताला घालायची आहे. एखाद्या व्यक्तीला एखादा अनिष्ट व्यक्तीचा त्रास किंवा कमी होण्यासाठी हनुमान जयंतीला त्या व्यक्तीच्या वरून एक नारळ उतरावा आणि तो नारळ हनुमानाच्या देवळात फोडावा. व्यक्तीवरून नारळ उतरल्याने त्या व्यक्तीतील अनिष्ट शक्ती नारळात येतात. असा नारळ फोडल्याने ती अनिष्ट शक्ती हनुमंताच्या सामर्थ्याने नष्ट होते. मंदिरात किंवा इतर ठिकाणी हनुमंताची पूजा कशी करावी? वाममुखी म्हणजे डावीकडे सोंड असलेला मारुतीची किंवा दासमारुतीची पूजा सामान्य लोकांनी करावी. मारुतीची पूजा करताना स्वतःला अनामिकेने शेंदूर लावावा, हनुमानाला शेंदूर लावावा. हनुमानाला शेंदूर, रुईची पाने आणि फुले तसेच तिळाचे तेल जरूर अर्पण करावे. मारुतीला आणि फुले वाहताना ती 5 किंवा 5च्या पटीत म्हणजे 5, 10, 15, 20 अशी व्हावीत. हनुमानाला केवडा, चमेली आणि अंबर ह्या वासाच्या अगरबत्ती जास्त प्रिय असतात. हनुमंताला नारळ अर्पण करण्यापूर्वी हनुमंताच्या मूर्तीसमोर हातात धरावा व नारळाची शेंडी हनुमंताकडे असावी. नंतर नारळ फोडून अर्धा भाग देवाला तर अर्धा भाग हा आपल्याला ठेवायचा आहे. हनुमंताचं दर्शन घेतल्यानंतर हनुमंताला 5 प्रदक्षिणा घालावेत. प्रत्येक प्रदक्षिणेनंतर हनुमानाला नमस्कार करून मगच पुढची प्रदक्षिणा घालावी.
अधिक प्रदक्षिणा घालायच्या असतील तर 5च्या पटीत घालावे, म्हणजे 10, 15, 20 अशा घालाव्या. शनीची साडेसाती तसेच कोणत्याही प्रकारची बाधा, आजारपण, कोणी काही केलेलं असेल तर त्यातून मुक्त होण्यासाठी मारुतीची पूजा करतात. तर एका वाटीत तेल घ्यायचं आहे, तिळाचं तेल घ्यायला. या तेलात 14 उडीद दाणे टाकायचे आहेत. त्या तेलात आपले तोंड पाहायचे, मग ते तेल मारुतीला व्हायचं आहे. तेलात आपल्या चेहऱ्याचं प्रतिबिंब पडतं तेव्हा वाईट शक्तीचे प्रतिबिंब पडतं. हे तेल मारुतीला वाहिल्यावर तेथे वाईट शक्तीचा नाश होतो. लक्षात ठेवा की शनिवार आपण तेल विकू नये. तेल हे घरातूनच घेऊन जावे व अर्पण करावे. बाधित व्यक्तीस मारुतीचे स्तोत्र म्हणण्यास सांगा किंवा हनुमंताचा जप करायला सांगा. हनुमान जयंतीच्या दिवशी श्री हनुमंते नमा, श्री हनुमंते नमा, श्री हनुमते नमा हा जप अधिकाधिक करावा. बजरंगबली प्रसन्न होतात. हनुमान जयंतीला अनेक जण मारुती स्तोत्र यांचे पठण करतात. त्याचे अनेक फायदे आहेत. समर्थ रामदास स्वामींनी 13 कोटी रामनामाचा जप पूर्ण केला तेव्हा त्यांच्यासमोर मारुती प्रगट झाला होता. त्या दर्शनानंतर स्वामींनी मारुती स्तोत्र म्हणजे भीमरूपी स्तोत्र रचले. हे स्तोत्र पठण करणाऱ्याला अन्न, धनधान्य, संतती, संपत्ती या साऱ्यांचं आणि उत्तम रूप विधिकांचा लाभ होतो. या स्तोत्राच्या पठणाने भूत, पिशाच, संबंध बाधा आदी वाईट शक्ती बाधा, सगळे रोग व्याधी नष्ट होतात. तसेच सारी चिंता दुःख दूर होऊन आनंदाची प्राप्ती होते. पूजा संपन्न होताना प्रभू राम व मारुती रायाची आरती नक्की करावी. हनुमंताची यथाशक्ती पंचोपचारे किंवा षोडशोपचारे पूजा करा. जो या दिवशी श्रद्धेने भक्ती करतो त्याचे रक्षण बजरंगबली स्वतः करतात. अशा बुद्धी, बळ, कीर्ती, धैर्य आणि निर्भयतेचे प्रतीक असणाऱ्या मारुतीवर तुमची श्रद्धा आहे का? असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ. ओम श्री स्वामी समर्थाय नमः.